नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
लोकसभा ही आपल्या बापाची संपत्ती समजणाऱ्या गद्दारांना आता धडा शिकवावा लागेल. या लोकसभेसाठी श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी देऊन आम्ही चूक केली आहे. ही चूक सुधरवायला हवी. आता देशद्रोह्यांची घराणेशाही संपवायची आहे. आमच्या घराणेशाहीबद्दल कोणी काही बोललं तर आम्ही या देशद्रोह्यांच्या घराण्याबद्दल बोलू. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शनिवारी दुपारी शहर पूर्व उबाठा शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्यात आले. ते कार्यालयातही गेले. तेथे सभापती सदाशिव पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. व्यासपीठावर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष प्रदीप पाटील, सदाशिव पाटील व उपटा माजी अध्यक्ष अजित काळे, पश्चिम अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पगारे, निशिकांत राऊत, शिवसेना उबाठा विधानसभा अध्यक्ष राजेश वानखडे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना हार व फुलांचा गुच्छ अर्पण केला व त्यांचे स्वागत केले. उद्धव ठाकरे यांनी नंतर प्राचीन शिव मंदिरालाही भेट दिली. तेथे त्यांनी नमाज अदा केली. उद्धव ठाकरे यांच्या अंबरनाथ दौऱ्यामुळे शिवसेना उभा ठाकलेल्या कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह पाहायला मिळाला. अंबरनाथहून उल्हासनगरला रवाना झाले. नंतर बोलत होते. त्यांच्यासोबत माजी खासदार संजय राऊतही होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे बोट दाखवत ते म्हणाले की शुक्रवारी अटल बिहारी वाजपेयी सेतूचे उद्घाटन झाले. मात्र तेथे अटलजींचा फोटो नव्हता. आता राम मंदिराच्या अभिषेकवेळी प्रभू रामांचाही फोटो असेल का नाही अशी शंका त्यांनी व्यक्त केली. शाखेच्या उद्घाटनावेळी त्यांनी जवळच्या गावाला भेट दिली. The bureau report, Discovery TV news.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.